हॅलो फ्रेंड्स तर स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय नाही हाय कर हाय. कुठे आली सिया तू?
हा.
कुठे आई कुठे बघी कुठे इथं आली आणि लगेच शेंगा खायला बसली. सिया आली आईच्या गावाला मामाच्या घरी आली सिया आहे ना? है ना? बरी का आई?
बरे.
काय चाललंय?
शेंगा काढायचं काम चाललंय.
भुईमुग.
हम्म.
आणि या सगळ्यांनी शेंगा खायला. हे बघ सिया लगेच इथं बसली.
शेया शेंगा खायला या आंबे खायला या.
है ना सिया?
बया काय काय री?
हो का आंबे या आंबे खायला.
अम्मा
अजून आमचे आंबे येतात
हा हो का?
शेंगा आंबे. हा सिया मज्जा आहे तुझी. मज्जा आहे ना? मामा कुठे?
मामा बोलली
हम्म मामाला टाक फोटो.
बूर गेले मामा?
हा
हो का?
अच्छा बघ आईने किती खाऊ दिलं बाबा सियाला आल्याला खायला.
हम्म.
हम्म? या सगळ्यांनी आपल्या युट्यूब फॅमिलीने आंबे खायला शेंगा खायला आमच्या इथं.
हा.
मामा काय सांगते मामा काने
म्हण आंबे खायला ये माऊ. शेंगा खायला ये.
सांगा काने
पपई खायला ये.
कशाच्या शेंगा आहे?
काय
थांबा पपई पण ठेवते त्याच्यात.
मी आलेली आहे आईच्या घरी आणि आईने दिलेले आम्हाला लगेच आले आले शेंगा खायला आंबे खायला. पप्पा एवढा खाऊ दिलाय.
मी नाही
हे बघा.
आई फोन
सिया झाला खाऊ खाऊन.
हं साठी हा दे फोन तू तू फोन दे मला मला
खाती? या खायला सगळ्यांनी. हे बघा. काय शेंग फोडून देऊ?
आम्ही आम्ही तर उपाशी आहेत आम्हालाच नाही भेटलं.
हा आई फोन दे मम्मी फोन दे फोन दे मला
हम्म. तू फोडायची अशी. असं बोटाने दाबायचं.
ते आई फोन
सियाला खूप आनंद झालाय है ना? गावाला आली तू तर?
मला काय सांग हं.
शेंगा खायची? आवडतं तुला?
हा
किती?
तीन चार
दर.
तर
दर. तीन चार पाहिजे?
हा हं.
हो.
गुई हा
हम्म. छान छान आहे का? छान आहे का? सियाला खूप आवडते शेंगा. तिला भुईमुगाच्या शेंगा आवडते शेवग्याच्या शेंगा आवडते आणि तिला मज्जा चालली तिच्या मामाच्या गावाला येऊन है ना?
भेंडी पण आवडते.
हाय दीदी हाय दीदी
हम्म. आईने दिली? हो.
हे शियाला खायला. काढ फोटो.
<laughs> आई म्हणते तिला सियाला फोटो काढ. आणि सियाची चालली मस्ती आपली. करते सियाला खाऊ.
दे.
मस्त असं गावाकडं निवांत वातावरण आहे.
इकडचं ते आंबा. इकडं मस्त असं शेत आहे ना. आता पाऊस येऊन गेलाय त्याच्यामुळे खूप सगळं हिरवं हिरवं झालंय खूप करमत. काय सिया? काय?
सांगा काय शिकतो नाही
का?
सांगा
सिया कोण आहे? बाबा आहे ना? कोणते बाबा आहे तो? इथं बसलेले आहेत आमचे भाऊ. बरं आहे का?
बरं आहे. काय तुला?
इथं आमच्या आईनी यायचं म्हणून शेंगा उकडून ठेवल्या ते खायला. हे सिया बघ हे का? बघ शेवटी माहेर ते माहेरचं असतं. जेवढं माहेरात करते तेवढं दुसरं कोण नाही करत.
सांगा
इकडे तर हे पकड धर. काय करती? हाय. सिया धर हे खा. हे बघितलं इथं एवढं सगळं खाऊ. इथून काय उठानच आहे. तिला खायचंय आंबा आता. खाती आंबा शेंगा मस्त मस्त. है ना? छान आहे ना? आवडलं? काय करू?
सांगा सांगा
काय करू? खायच्या.
ते
व्हिडिओला लाईक करा.
हाय कालाज
Thank you thank you Siya कशी म्हणती thank you मग खाऊ खायला या माझ्या.
Welcome. हाय काळे काव
बघ कशी गाडीवरती बसली. तुझी थारवरती आम्ही बसू का गं? थार तुटून नाही त्याचं पुढचं.
माझी ताई आहे ताई हे पण हं?
तुझी थार आहे का? बघू कसली गाडी. सीएच्या गाडीमध्ये सगळ्यांनी एक चक्कर मारा. चक्कर देशील ना मारायला मला?
मी
मी बसू का?
हं. मी बसेल
कुठं नेती? फिरायला नेती?
इथं
तिथं बसायचं वय. तिथं बसत नसते.
बाय
कुठे चालली? बघ आता ही पोरगी कुठं खेळती गाडी.
बाय बाय
हम्म बाय. कुठे चालली तू? जा खाऊ घेऊन ये दुकानातून हा.
हा
ध्यानात ठेवते ती. खावा ना?
हा
काय आणती?
छोटी
चॉकी आणती?
हा
अजून काय आणती?
काऊ नऊ
लाडू खायचं का?
मी छान विषय
कोणी आणली? मामानी ना?
हा
कुठून घेतली? जत्रातून ना?
इथं
गावातून?
इथं नाव
गावातून आणली होय.
हा सांग
होय. तुला जायचं का जत्रेला?
हं
जत्रेत जायचं?
हा
खावा आणायला गाडी आणायला.
हा
बघ कशी गाडी खेळती सिया.
गाडी नाही.